राजा शुकदेवांनी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत महापुराण कथा सांगितली. याचं कारण काय महाराज? याचं एकच कारण आहे, त्यांच्या पूर्वजाचं अन्न खाल्लं, एक शीत खाल्लेलं आहे आणि एका शीताच्या बदल्यामध्ये पूर्ण जगताचा उद्धार. जनलाभानाम परम लाभो. या जगामध्ये दुसरा कोणता असा लाभ नाही तो भागवत महापुराणासारखा आहे. ते महापुराण त्या ठिकाणी राजा परीक्षितीला सांगण्याचं काम शुकदेवांनी केलेलं आहे. काय गरज होती राजा परीक्षितीला भागवत सांगण्याची? पण शुकदेव म्हणतात, होईन उत्तीर्ण एवढ्याने,
एवढ्याने एवढ्याने होईल उत्तीर्ण एवढ्याने.
मी एवढ्याने उत्तीर्ण होईन. काय असतं माहितीये का? पांडवांच्याकडे यज्ञ होता आणि त्या यज्ञामध्ये वितराग संत शुकदेवजींनी त्या ठिकाणी प्रसाद भोजन केलं होतं. साधू संत आपलं खाल्लेलं कधी शिल्लक ठेवत नाहीये, त्याचा मोबदला आहे. त्या वेळेला त्या ठिकाणी सांगितलं, ज्या वेळेला पांडवावरती आपत येईल त्यावेळेला मी त्यांच्या कामाला येईल. म्हणून शेवटचा वंशज पांडवांचा तो राजा परीक्षित आहे. आपल्या आई जशी एखाद्या लेकरावरती प्रेम करते, आईच्या प्रेमामध्ये कुठला स्वार्थ नसतो बाबा. आई जे प्रेम करत असते निर्मत्सरानं, आई जे प्रेम करते ते निर्मळ प्रेम असते. आई जे प्रेम करते त्या प्रेमाला जोड नाही का तोड नाही, त्याला प्रेम करते. आपण सहज बोलून जातो महाराज. अरे डोळे झाकून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणायचं, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणायचं, आणि डोळे बंद होईपर्यंत त्या ठिकाणी जी प्रेम करते तिला आई म्हणायचं. निष्कपट प्रेम करणारी ती माऊली जगाच्या पाठीवर, तिच्या पलीकडे दुसरं कोणी नाही. आणि म्हणून ऐका,
माऊली देवाहुनही थोर, माऊली देवाहुनही थोर, माऊली देवाहुनही थोर.
वा वा वा. कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण.
की जय. जय जय श्री राधे श्याम. या दिव्य चरित्राचं वर्णन करत असताना राजा परीक्षितीचं अंतकरण भरून आलं. महाराज, काय उपकार केले हो तुम्ही महाराज आमच्यावर, किती उपकार केले. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माये, बाप न करी ऐसी माये. जे मायबाप आमच्यावर उपकार करू शकत नाही ते उपकार केले. कारण या जन्ममरणाच्या फेऱ्यातून तुम्ही मला चुकवण्याचं काम करत आहे महाराज, आहे की नाही? मायबाप काय करतात? मायबाप फक्त जन्म देतात हो, आणि आपल्या स्वार्थासाठी मुलांना मोठं करतात. मायबाप याच्या पलीकडे काय करणार आहे? बरोबर की नाही मामा? मायबाप मुलांना जन्म देतात. माय बाप जन्म देती, लोभा कारणे पाळीती.